सफरचंद खाण्याचे अनेक फायदे आहेत आणि ते आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. सफरचंद खाण्याचे काही प्रमुख फायदे खालीलप्रमाणे आहेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सफरचंदामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता. पचनास मदत करते. सफरचंदामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, तंतुमय पदार्थ असतात, जे पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. यामुळे बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशनसारख्या समस्या दूर होतात. हृदयासाठी फायदेशीर. सफरचंदातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयाचे आरोग्य चांगले ठेवतात. ते कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत. सफरचंदामध्ये कॅलरी कमी असतात आणि फायबर जास्त असल्यामुळे पोट जास्त वेळ भरलेले राहते. यामुळे अवेळी खाण्याची इच्छा होत नाही आणि वजन कमी करण्यास मदत होते. मधुमेहासाठी उपयुक्त. सफरचंदामध्ये असलेले फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी ते फायदेशीर ठरते. त्वचेसाठी चांगले. सफरचंदातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात. दमा आणि श्वसनाचे आजार कमी होतात. काही संशोधनानुसार नियमितपणे सफरचंद खाल्ल्याने दम्याचा धोका कमी होतो. रोज एक सफरचंद खाल्ल्याने तुम्ही निरोगी राहू शकता. शक्य असल्यास सफरचंद सालासकट खा, कारण त्याच्या सालीमध्येही भरपूर पोषणतत्वे असतात.